हॅलो.
हा बोला ताई.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
ताई, अनुभव सांगायचा आहे का तुम्हाला?
हो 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 हो, अनुभव सांगायचा आहे. म्हणजे कसं, आता माझ्या मुलाला ऍडमिट केलं होतं ना, मुलग्याला, तर दादांना फोन लावला होता, पण त्याचा तापच उतरत नव्हता, उलटी कमी येत नव्हती, औषध तर चालूच होतं, पण दादांनी मग एक अर्जंट नजर काढायला सांगितली.
बर. हं, हं. हां.
आधी दवाखान्यातच आम्ही नजर काढली.
हं. हां.
म्हणजे कसं दादांनी सांगितलेलं नजर काढायला लगेच, पण त्या दिवशी नजर काढली मी सकाळी 12च्या दरम्यानच काढली, 11:30च्या.
हं,
पण त्या दिवशी संध्याकाळी त्याचा ताप पण थांबला आणि उलटी पण कमी आली.
हं.
त्या दिवशी जरा त्याला फ्रेश वाटलं.
बर.
त्यामुळे मला दादांच्यामुळे त्या दिवशी मला लईच भीती वाटायची की त्याची उलटी पण कमी येणार, परत ताप पण कमी येणार, असं डेंग्यूचं पण तापमान सांगितलेला. पण
हं, हं, हं.
त्या दिवशी ताप कमी आल्यामुळं सगळं लेवल झालं आणि त्याची पेशी पण वाढल्या. मग त्याच्यामध्ये
रिपोर्ट डेंग्यूचं काय नॉर्मल आलेला का मग?
हो, रिपोर्ट नंतर नॉर्मल आले ना.
हां, हां. आणि कधी ॲडमिट केलेलं म्हणजे?
त्याला गेल्या बुधवारी ऍडमिट केलं होतं, गुरुवार शुक्रवार, मला वाटतं शुक्रवारीच मी त्यांची नजर काढली.
हां, हां, हां.
दादांना फोन केला होता.
हां, हां.
हो, गुरुवारी,
म्हणजे सकाळी नजर काढली की संध्याकाळपर्यंत सगळं व्यवस्थित झालं.
हो सकाळी म्हटलं तर 11:30च्या दरम्यान तर काढली. दादांना फोन केला होता, दादांनी सांगितलं लगेच नजर काढा.
हां, हां.
मग असे असे ते कापूस लवंगा घेऊन परत
हां, म्हणजे नजर कशी काढली ते पण सांगता का? म्हणजे जे ऐकणारे आहेत त्यांनाही त्याचा उपयोग होईल.
हो हो हो, म्हणजे कापूस घेतला, त्याच्यामध्ये 7 लवंगा आणि 5 कापूरच्या वड्या घातल्या आणि ते एकत्र ते डोक्यापासून पायापर्यंत उतरवलं 7 वेळा.
हं. हां.
आणि त्याच्यानंतर मग मातीच्या पंतीमध्ये मग ते सगळं जाळलं.
हां.
तिथं दवाखान्यातच मी इमर्जन्सी केलं, म्हणजे जसं जसं अवेलेबल होतं तसं आणलं आणि केलं.
हां.
मग त्याचं जरा मग फरक वाटला मला त्या दिवशी. मग त्या दिवशी जरा बरं वाटलं.
हां, हां, हां. अरे वा.
हां,
आणि डिस्चार्ज कधी भेटला मग?
डिस्चार्ज त्याच्यानंतर शनिवार, रविवारी, सोमवारी मिळालं लगेच. 5 दिवसाचं त्यांचं थांबवतातच ना, पण त्याला फरक पडला ना त्या दिवशी, कमी व्हायला लागलं.
हं, हं.
नाहीतर परत मग आणि वाढवलं असतं 4-5 दिवस, सुधरत नव्हता ना ताप.
हां. बरोबर, बरोबर. छान. आणि म्हणजे सकाळी नजर काढली तर लगेच संध्याकाळपर्यंत तुम्हाला त्याचा इफेक्ट दिसला.
हो हो हो, हा नजर काढली त्या दिवशी. हा, तो काही खात पण नव्हता ना त्या उलटीमुळं.
हां, बरोबर, बरोबर.
हा, मग ते ताप उतरल्यानंतर मग खायला लागला आणि मग त्याचं ते ताप पण उतरला आणि त्याचं ते उलटी पण कमी आली.
हं, हं, हं. खूप सुंदर, खूप सुंदर ताई. आता कशी आहे मुलाची तब्येत?
आणि काय नाही, बाकी दादांच्या उपायामुळे मला तेवढं जरा असं खूपच आधार वाटला आणि ते बरं झाल्यानंतर तर अनुभव म्हणजे म्हणजे हेच की बरं झाल्यानंतर जरा चांगलं वाटलं, बाळ खेळायला पण लागलं, तर चेहऱ्यावरती जरा फ्रेशनेसपणा पण आला.
बरोबर. <laughs> हो हो.
हो, नाहीतर आम्ही कसं
कारण की दवाखाना सुखाने बसू देत नाही कोणाला.
नाही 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 नाही, दवाखान्यात कसं 2-3 दिवस आम्हाला काय करायचं सुचतच नव्हतं.
हं.
मग ते दादांना फोन केल्यानंतर मग ते सगळं जरा मग व्यवस्थित पण झालं आणि ते मग बरं पण वाटलं.
हं, हं. हां, बरोबर. बाकी सेवेकरांसाठी काय संदेश द्याल ताई?
हो. बाकी काय असं आपल्या स्वामींच्या कृपेनं दादा जे सांगतात उपाय, खरंच ते अगदी स्वामी त्यांच्या तोंडून सांगतात असं वाटतंय अक्षरशः.
<laughs> स्वामी समर्थ.
आणि त्याच्यामुळे कसं सेवेत आणि दादांचे जे जे सांगते त्या उपायात ताकद आहे, त्यामुळे ताकद आहे, त्यामुळे त्या ताकदीचा पण उपयोग आणि स्वामींचा आशीर्वाद हे दोन्हींचं जुळून येतंय आणि त्याचा फरक पडतो.
हो, नक्कीच, नक्कीच. सगळ्यात महत्त्वाचा विश्वासाने आपण ते करतो उपाय.
हो हो हो. आणि कसं स्वामींचं जे संदेश मिळतो दादांकडनं जे मिळतंय ते अक्षरशः असं वाटतं की स्वामीच आपल्याला येऊन सांगतात काय.
बरोबर, बरोबर.
हा, त्याच्यामुळे ते करत गेल्यानंतर ना असं वाटतं की एकदम असं आधारागत वाटतं, धीर पण येतो लगेच.
हो, हो.
हो, मला आता ते मोठ्या मुलगीला पण आणि ते लहान मुलग्याला मी जे केलं ना तेच मग मोठ्या मुलीला पण तिला नंतर ना तिला पण पोट दुखायला लागलं, परीक्षा चालू आहे, तर तिला सुद्धा मी ती नजर काढल्यानंतर तिला जरा ती पोटदुखीत पण फरक पडला, उलटी पण करायची ना ती पण.
हां. हां. हं, हं, हं. हां, हां, हां.
हो, तिला पण तसं झालं, पण एका नजरमध्येच भरपूर फरक पडला.
हां, खूप प्रभावी आहे हा तोडगा.
हो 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 हो. आणि त्याचं हां, चालेल चालेल.
ठीक. मी शेअर करते तुमचा हा अनुभव. ताई नाव आणि कुठून बोलताय हे सांगायला आवडेल का तुम्हाला?
हो हो.
मी सुरुवातीलाच विचारणार होते.
हो हो, चालेल की. मी कराडमधून बोलते.
हां. आणि काय नाव?
हां, भाग्यश्री पवार.
बरं, बरं. ठीक आहे ताई, मी शेअर करते तुमचा अनुभव.
हो हो, चालेल चालेल.